प्रिय मित्रांनो, आज दोन मे आणि शुक्रवार आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वाचनामध्ये पाहतो की येशूचे शिष्य सुवार्ता पसरत आहेत आणि सुवार्ता पसरत असतानाच काही लोक येऊन त्यांना बंद करतात किंवा त्याला मारहाण करतात. तेव्हा गमेलियल नावाचा एक त्यांच्या समाजातील मोठा प्रतिष्ठित आणि विचारवंत माणूस तो त्यांना येतो आणि सांगतो की जर ते जे करतात ते जर माणसाचं काम असेल तर ते आपोआप बंद पडेल आणि त्याला काही अर्थ राहणार नाही, म्हणून तुम्ही घाबरू नका. जर ते देवाचं कार्य असेल तर तुम्ही त्याला कितीही मारहाण केली तरी देखील ते करतच राहणार, कारण परमेश्वर त्यांना शक्ती देतो आणि परमेश्वराचं कार्य कोणच थांबवू शकत नाही. आणि म्हणून त्यांना थोडीशी मारहाण करून त्यांना पाठवून देण्यात आलं. आणि त्यानंतर त्या शिष्याला खूप आनंद झाला की आम्ही ख्रिस्तासाठी ही मारहाण सहन केलेली आहे आणि ती मारहाण केल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. म्हणजे खरोखर परमेश्वर त्यांच्या बरोबर आहे आणि येशूचं कार्य करण्यासाठी ज्याप्रमाणे येशूने आपल्या स्वतःचा प्राण गमावला तेव्हा आपल्याला सुद्धा थोडासा त्रास, संकट किंवा मारहाण सहन करणे हे जणू काही भाग्याचं आहे असं ते समजू लागले. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपल्या सर्वांना ठाऊक आहे की आपल्या भारतात देखील अनेक लोकांना, ख्रिस्ती लोकांना ते कार्य करतात म्हणून त्यांना मारहाण केली जाते, परंतु जर देवाचं कार्य असेल ते नक्कीच फोफावणार, म्हणून आपल्याला घाबरण्याची गरज नाही. जरी अनेक लोकांना मारहाण झाली तरी देखील हजारोच्या संख्येने लोक ख्रिस्ती होणार ह्या बाबतीत शंका नाही. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आज जेव्हा शुभवर्तमानात आपण पाहतो या शुभवर्तमानात येशू ख्रिस्त हा जेव्हा प्रवचन द्यायला सुरुवात करतो किंवा एका ठिकाणी आलेला जेव्हा पाहतो, हजारो लोक त्याच्या मागे जातात आणि तिथे जमा होतात. आणि त्यानंतर येशूलाही प्रश्न पडतोय, हे हजारो लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि ते ऐकण्यासाठी उत्साही आहेत आणि ते बराच वेळ थांबलेले आहेत, तर आपण त्यांना काहीतरी जेवण दिलं पाहिजे. तो नंतर फिलिपला विचारतो आणि सांगतो की ह्या लोकांसाठी आपल्याला काहीतरी देणं आवश्यक आहे. तेव्हा फिलिप म्हणतो, हे हजारो लोक आहेत, ह्यांना दोनशे शेकेलच्या नोट जरी भाकऱ्या आपण दिल्या तरी देखील त्या त्यांना पुरणार नाहीत आणि एवढा पैसा आपण कुठून आणणार?
परंतु त्याने सांगितलं की इथे एक मुलगा आहे आणि त्याच्याकडे फक्त पाच भाकऱ्या आणि दोन मासे आहेत, ते आम्ही तुला देऊ शकतो. मग येशूने सांगितलं ते घेऊन या. मग त्यांनी त्या आणल्या आणि त्यानंतर येशूने त्या एका टोपलीत ठेवून त्या देवाचे आभार मानले आणि सांगितलं, हे परमेश्वरा, तू ह्या भाकरीतून चमत्कार करून ह्याच्या स-, ह्या सगळ्या लोकांना तू जेवण घाल. हो प्रिय मित्रांनो, परमेश्वराचा तो शब्द आज त्या क्षणीच ठ-, खरा ठरला आणि त्यावेळेला हजारो लोक जेवले. तेव्हा त्याने शिष्यांना सांगितलं की तुम्ही त्यांना पन्नास पन्नासच्या तुकडीने एकत्र बसवा आणि त्यांना ही भाकर आणि हे मासे त्यांना द्या. आणि एवढे मासे आणि एवढे भाकऱ्या झालेल्या पाहून खरोखर त्या लोकांनी देवाचे आभार मानले. आणि त्या ठिकाणी पाच हजार नुसते पुरुष होते, नंतर स्त्रिया आणि मुलं ही वेगळीच. म्हणजे नॉर्मली स्त्रिया खूप मोठ्या संख्येने येतात आणि म्हणून त्या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने स्त्रिया देखील असाव्यात. त्या देखील जेवल्यात, मुलं देखील जेवलेत आणि तरी देखील बारा पाट्या उरल्या. हो माझ्या प्रिय बंधूंनो, हा मोठा चमत्कार पाहून खरोखर शिष्यांना खूप आनंद झाला आणि शिष्य आश्चर्यचकित झाले, खरोखर हा देवाचा पुत्र आहे आणि खरोखर त्याच्या शब्दाने नाही तर त्याच्या कृतीने त्याने जगाला दाखवून दिलेला आहे की तोच तारणारा आहे, तोच मसीहा आहे. आणि म्हणून त्याचा शब्द ऐकण्यासाठी ते लोक तिथे दोन तीन दिवस राहिले. हो माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू परमेश्वर आपल्या सर्वांना जाणीव करून देतो की येशू हा तारणारा आहे, येशू हा देवपुत्र आहे.